ही आमच्या शेतातला मूग आहे बरं का. आता कसं आहे, ह्याला शेंगा चट फुलं लागली आहेत, पण शेंगा खायला आता नाही येणं होतं आम्हाला, कारण 10-15 दिवस झाले मी पुण्याहून इकडं आलेली आहे. कारण आता ही मी कसं आयत्या पिठावर रिगुट्या वाढायला आलेली आहे, पण ही खरं कष्टाचं फळ म्हणलं तर सासू सासऱ्याचं आणि दिराचं आहे. तीच मेहनत करतात, शेती ती करतात, त्यामुळे ही सगळा आमचा मूग ह्या साईडला ज्वारी. आम्ही काय येतोय आता ह्या वेळेसच जास्त दिवस राहिलो तर, नाहीतर राहिलो तरी बी माहेरी जातोय लगेच. इथं यायचं, 1-2 दिवस राहायचं आणि माहेरी तिकडं जाऊन राहतोय. त्यामुळं मेहनत करतात म्हणलं तर सासू सासरे तीच करतात. एकत्रितच शेती आहे, असं काय आम्ही बाजूला वगैरे राहिलेलं नाही. आता मग भरपूर वर्ष झाले लग्न होऊन, पण सगळे एकातच आहेत. त्यामुळं सासू सासऱ्याच्या कष्टाचं फळ म्हणायचं. खूप मेहनती आहेत आमचे सासू सासरे, खूप मेहनती म्हणजे खूप. आम्ही 2 दिवस आलं तरी आम्हाला कामं सांगत नाहीत आणि करू पण देत नाहीत. त्यामुळं नशीब लागते बरं का खरंच, म्हणजे असे प्रेमळ सासू सासरे बी भेटायला.